ओबीसी आरक्षण धोक्यात आलं. मराठा आरक्षणाच्या मागणीमुळे गावागावात दोन गट निर्माण झाले. त्यामुळे याचा फायदा घेण्यासाठी काही जण दंगली घडवून आणतील आणि भडकावतील देखील, अशी भीती वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी व्यक्त केली. आरक्षण बचाव यात्रेचे शुक्रवारी सायंकाळी नांदेड शहरात आगमन झालं होतं. त्यावेळी आयोजित सभेला संबोधित करताना ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर बोलत होते.
गावामध्ये दोन तट पडलेत, एक मराठा समाजाचा पडलेला आहे, एक ओबीसीचा पडलेला आहे. याला आता फायदा घेण्याचा चालेल, दंगली घडवायचं चालेल, पण मी सर्वांना सांगतो की तुमच्या दंगलीने हा प्रश्न सुटणार नाही, कारण का आरक्षण देणं हे शासनाचं आहे. दिलेलं आरक्षण बरोबर आहे की चूक आहे ते असताना कोर्टाला बघण्याचा अधिकार आहे आणि म्हणून आपण या भानगडीत पडू नये असं माझं स्वतःचं म्हणणं आहे. अनेक जण येतील दंगल करायला किंवा दंगल करा म्हणून सांगायला, काहीतरी भानगड करा म्हणून सांगायला. त्याला पहिल्यांदा सांगायचं, तुझ्या मुलां मुलीला पहिल्यांदा या भानगड करायला सांग, मग आम्ही त्याच्यामध्ये करतो. म्हणजे आपण म्हणतो नाही का, शिवाजी शेजारच्या घरामध्ये झाला पाहिजे, तर त्याला म्हटलं पाहिजे नाही नाही, शिवाजी शेजारच्या घरामध्ये नाही, शिवाजी पहिल्यांदा तुझ्या घरामध्ये जन्माला आला पाहिजे आणि मग आम्ही असताना त्या ठिकाणी. माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना की येणाऱ्या 2 महिन्यामध्ये भडकाभडकी फार मोठ्या प्रमाणात होईल, तेव्हा ही भडकाभडकी होणार नाही याची आपण दक्षता घ्यायची. आणि 7 तारखेला औरंगाबादला मोठ्या संख्येने जमून आपण ही यात्रा यशस्वी झाली असं दाखवून द्या, हे आवाहन करतो आणि आपली रजा घेतो. जय भीम, जय भारत.